जरूर आप हम डिबेट करने के लिए तैयार है. पूरा दस साल का हिसाब, पूरा दस साल का प्रधानमंत्री, गृहमंत्री अपने कितना काला ब्लैक मनी, काला धन सरकारें गिराने के लिए, shivsena राष्ट्रवादी कांग्रेस तोड़ने के लिए, विधायक सांसद को खरीदने के लिए, ये पूरा हिसाब आप लेके आइए, हम भी डिबेट को तैयार हैं. आपने क्या किया क्या नहीं किया पूरा लेखा जोखा हमारे लोग भी देने को तैयार है. महाराष्ट्र में आकर मनोरंजन मत करिए. आप राज्य में आते हमारे और लोगों का मनोरंजन करते, लोग एंजॉय करते, लेकिन तालियां नहीं बजाते. ठीक है, आपको पता चलेगा दो हज़ार चौबीस में क्या है. आपको अभी से पसीना छूट गया है, भागम भाग चल रही है, आप छोड़ दो. आज आज बातचीत करेंगे आप. किसी को हमारे कमिटमेंट के बारे में शंका आशंका निर्माण होने की ज़रूरत नहीं है. हम कमिटमेंट वाले लोग हैं. कुछ लोग इनडायरेक्ट बीजेपी को मदद करना चाहते हैं, इनडायरेक्ट, जैसे उत्तर प्रदेश में मायावती जी है, बहन जी है, उसके बारे में बोलते. महाराष्ट्र में भी कुछ लोगों के बारे में ये बात लोग हमेशा बोलते हैं. कुछ लोग आरएसएस का छुपा एजेंडा लेकर काम करते हैं. हम उसके साथ भी लड़ने वाले हैं, हम लड़ेंगे. प्रकाश आंबेडकर जी महाविकास आघाड़ी के हमारे सदस्य है, सम्मानीय नेता है. आज प्रकाश आंबेडकर जी, शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी, कांग्रेस के वरिष्ठ नेता, हम सब बैठकर वंचित बहुजन आघाडी से बातचीत करें. लाज तुम्हालाच वाटली पाहिजे बरं का. खरं म्हणजे हा अमित शाह महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे मनोरंजन करतात. कधी मोदीजी येतात, कधी अमित शाह येतात आणि या राज्याच्या जनतेचं मनोरंजन करतात. तीनशे सत्तर कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो, तरी आम्ही त्यांना तीनशे सत्तर कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता. अमित शहानी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे. नंबर एक, तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावलेत ते सांगा. काश्मीरी पंडित आले का?
हा, हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात तीनशे सत्तर कलम हटवल्या हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आजही रोज दोन किंवा चार लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत. तीनशे सत्तर कलम हटवून तुम्ही काय केलं? लाज तुम्हाला वाटली पाहिजे.
सर्जिकल.
आपण सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोटं बोललेला आहात. अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला का याच्यावर शंका आताही निर्माण होत आहेत. बरं का? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. आजही काश्मीरची जनता, काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे. काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल तीनशे सत्तर कलम हटवल्यावर. बरं का? काय झालं? काही झालं नाही. आजही काश्मीरी मुलं, तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्थानमध्ये, हे दोन हजार चौदाला आपली घोषणा होती, दोन हजार एकोणीसला आपली घोषणा होती. काय केलं तर आपण? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुलवामा दोन हजार एकोणीस साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मतं मागण्यासाठी, हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे. खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत. भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले, याच्याबद्दल आम्ही, आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय, त्याबद्दल आम्ही अमित शहांचे आभारी आहोत. शिवसेनेचा होता, शिंदे गटाचा नव्हता किंवा शिंदे सेनेचा नव्हता. संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत, shivsena, खरी shivsena आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. आता ही जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी, त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय संबंध? त्याच्यावर त्यांनी त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्याबरोबर आहेत त्यांना. पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची shivsena ही लढणार आणि जिंकणार. शिंदे गटाच्या, शिंदे गटाच्या, शिंदे टोळीच्या, शिंदे गँगच्या त्या जागा ते घेतात, आमच्या नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपरेनं त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू. कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता ना.
मतदार हा कोणाचा नसतो, मतदार हा एका विचारानं काम करतो. सांगलीमध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा पराभव झालेला आहे. आपल्याला माहितीसाठी सांगतो, साडेतीन लाख मतांनी. दोन हजार एकोणीसला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता, काँग्रेस लढली नाही. तेव्हा तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या. दोन हजार एकोणीसला सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता. मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत नाही, पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही. मात्र कोल्हापूर, कोल्हापूर हा सातत्याने तीस वर्ष shivsena लढते आहे. तीस वर्ष तिथे shivsena सातत्यानं तो मतदारसंघ लढते आहे. कधी जिंकतोय कधी हारतोय. आता सध्या ही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे. प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले आहेत. <clears throat> Ramesh देव आमचे उमेदवार होते. ये जो है एक केसरकर टाइप लोग या और कोई लोग, उनको कुछ काम धंधा नहीं है, वो बौखला गए हैं, <clears throat> वो बौखला गए हैं, वो उनके गुलाम बन गए हैं बीजेपी और मोदी जी के और आरएसएस के. इस प्रकार की बातें प्रसारित करते हैं. अगर वो प्राइम मिनिस्टर को मिले है तो पीएमओ के तरफ से एक खुलासा ले लो, हाँ हाँ इस इस तारीख को मिले हैं करके. और क्यों मिलना है? हम नहीं मिलेंगे किसी को, क्या जरूरत है? दीपक केसरकर ताकद आहे का? दंडावर बेडक्या नाहीत त्याच्या. हा मोती तलावचा डोमकावळा सावंतवाडीतल्या, हा डोमकावळा बसला का लोक हडहड करतात. या डोमकावळा आमचं आमची ताकद ताकद दाखवतोय का त्याची ताकद दाखवतोय का? सावंतवाडीत निवडून या म्हणावं, हिंमत असेल निवडणुकीला उभे राहा, उगाच प पकपक करू नका बदकासारखे. बघा, प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं. ते उत्तम वक्ते आहेत, उत्तम लेखक आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते, उत्तम पत्रकार होते, उत्तम पत्रलेखक होते. आता त्यांचा वारसा जर प्रकाश आंबेडकरजी चालवत असतील लिखाणामध्ये तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आंबेडकर छान लिहितात, पत्र वगैरे उत्तम लिहितात, उत्तम विचार मांडतात, वाचायची असतात. तुम्ही हे बोलताय की संशयास्पद वाटत नाही का, त्याच्यावर ते खुलासा कर. आम्हाला संशयास्पद वाटत नाही, आम्ही त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो. हा, आमचा मायावतींवरती विश्वास नाही. मायावती भारतीय जनता पक्षाला उत्तर प्रदेशात अप्रत्यक्षपणे मदत करतायत. ते मायावती आर एस एसचा अजेंडा चालवत आहेत. मायावतींवरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, मायावती दबल्या गेलेल्या आहेत. पण प्रकाश आंबेडकरांचे तसं नाही. प्रकाश आंबेडकर ह्या महाराष्ट्राच्या मातीतला डॉक्टर आंबेडकरांचा वारसदार आहे आणि ते ठामपणे मोदींची हुकुमशाही गाडण्यासाठी आमच्याबरोबर उभे राहतात. भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत होईल असं कोणतंही काम त्यांच्याकडनं होणार नाही, आम्हाला पूर्ण खात्री आहे.